मालेगाव शहरातील नामांकित, ज्येष्ठ आणि उत्कृष्ट विधितज्ञ, अत्यंत मनमिळाऊ स्वभावाचे, हसतमुख, सदैव सर्वांना सहकार्य करणारे, योग्य मार्गदर्शन करणारे, वकील क्षेत्राबरोबर सामाजिक क्षेत्रातही चांगलं कार्य करणारे, लोकांच्या अडीअडचणी समजून घेणारे, सहकार्याची भावना असलेले लोकप्रिय ॲडव्होकेट सुधीर अक्कर यांचा आज 97वा वाढदिवस. त्यानिमित्ताने विविध सामाजिक संस्थेचे कार्यकर्ते, वकील मित्र, राजकीय क्षेत्रातील नामांकित व्यक्ती, सर्व स्तरातील मंडळी आज त्यांना भरभरून शुभेच्छा त्यांनी दिल्या. प्रबंधभूमीतर्फे देखील त्यांना भरभरून शुभेच्छा. आई तुळजाभवानी त्यांना उदंड आयुष्य देवो, सदैव निरोगी ठेवो, त्यांचं खूप नाव लौकिक अशाच पद्धतीने हो. त्यांच्या नावाबरोबर त्यांनी मालेगावचंही नाव लौकिक केलेलं आहे. ईश्वर त्यांना खरोखर खूप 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 आयुष्य देवो. प्रबंधभूमीतर्फे देखील त्यांना लाख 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 शुभेच्छा. एक नामांकित वकील, ज्यांनी अल्पावधीतच स्वतःच्या सहित मालेगावचं नाव देखील रोशन केलेलं आणि सगळ्यांच्या मनाला भावणारे, सगळ्यांशी अतिशय चांगल्या पद्धतीने बोलणारे, मनमिळाऊ स्वभावाचे एक चांगले वकील, एक चांगले सामाजिक कार्यकर्ते, अतिशय उत्कृष्ट व्यक्ती ज्याला म्हणता येईल असे ॲडव्होकेट सुधीर अक्कर वकील साहेब हे आमचे मित्र आहेत. आम्हाला याचा अभिमान आहे. यांना वाढदिवसाच्या लाख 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 शुभेच्छा. यांचं नेहमी सगळ्यांना सहकार्य असतं, अनेक नागरिकांना सहकार्य असतं, अडलेल्या नडलेल्यांना सहकार्य असतं. त्याचप्रमाणे आमच्या प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजला देखील यांचं सतत सहकार्य असतं. अतिशय मितभाषी, योग्य भाषेत आणि गोड भाषेत बोलून समजवणारे आणि अतिशय उत्कृष्ट वकील, नामांकित वकील, ज्यांनी खरंच मालेगाव शहराचं नाव लौकिक केलं, स्वतःचं नाव लौकिक केलं, घराण्याचं नाव लौकिक केलेलं असे ॲडव्होकेट सुधीर अक्कर वकील साहेब यांना उदंड आयुष्य देवो, आई तुळजाभवानी सदैव निरोगी ठेवो आणि ज्या पद्धतीने समाजकार्यामध्ये अग्रेसर आहेत त्याच पद्धतीने यांचं समाजकार्य कायम चालू राहो अशी मी ईश्वराजवळ मनापासून प्रार्थना करतो आणि पुनश्च एकदा त्यांच्या दीर्घायुष्यासाठी खूप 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 शुभेच्छा देतो.
धन्यवाद, धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.